समाज कल्याण विभागामार्फत आदिवासी भागात विद्यार्थ्यांसाठी गावातील समाज मंदिरामध्ये सौर अभ्यासिका सुरू करण्याचा निर्णय जिल्हा परिषदेने घेतला आहे. ज्या गावांमध्ये अनियमित वीज पुरवठा असतो आणि सुविधाही नसते, अशा गावातील विद्यार्थ्यांसाठी सौर अभ्यासिका वरदान ठरणार आहे. जिल्हा समाज कल्याण अधिकारी संजय कदम यांनी सांगितले की समाज कल्याण विभागाच्या वतीने गेल्या काही वर्षात बहुतेक सर्व गावांमध्ये समाज मंदिरे बांधली असून अनेक समाज मंदिराचा वापर सध्या पत्ते खेळणे, दारूचे अड्डे, पावसाळ्यात जनावरे बांधणे, मुलांना खेळण्यासाठी होत असल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबत जिल्हा परिषद सदस्यांनी तक्रार केल्यानंतर अभ्यासिका सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये प्रत्येक समाज मंदिरात सौर दिवे लावून विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेने नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत गतवर्षांपासून ही योजना सुरू केली असून आतापर्यंत 411 समाज मंदिरात सौर अभ्यासिका सुरू केल्या आहेत. तसेच सौर अभ्यासिकेसाठी नव्याने 1 कोटीची तरतूद करण्यात आली असल्याचे कदम यांनी सांगितले.